अगदी मार्केटमध्ये मिळतो तसा सॉफ्ट, मऊ लुसलुशीत आणि जाळीदार खमण ढोकळा घरी कसा बनवायचा हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही इथे बघू शकता dhokla एकदम सॉफ्ट झाला आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूयात. मी ह्या वाटीने 2 वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि आता आपल्याला हे बेसन पीठ एका चाळणीच्या साहाय्याने व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. पीठ चाळून घेतल्याने त्यातील गुठळ्या वगैरे असतील तर ते निघून जातील आणि शिवाय पीठही हलकं होतं. आता इथे बघा माझं सगळं पीठ चाळून झालं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये अर्धा चम्मच सिट्रिक ॲसिड, 1 चम्मच साखर आणि अर्धा चम्मच मीठ टाकायचं आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, म्हणजे हळदीने छान आपल्या ढोकळ्याला पिवळा कलर येईल. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे आणि एका डिरेक्शननी हलवत राहायचं. आता याच्यामधल्या सगळ्या गाठी मोडल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 2 चम्मच तेल टाकायचं आहे आणि पीठ हलकं होईपर्यंत म्हणजे कंटिन्यू 5 मिनिट आपल्याला हे पीठ एकाच डिरेक्शननी हलवत राहायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता पिठाचा रंग थोडासा बदलला आहे. आता हे पीठ आपलं व्यवस्थित भिजलं आहे. आता याला 5 मिनिट असंच हे झाकून ठेवून द्यायचं. आता गॅसवर कढई किंवा स्टीमर ठेवून त्याच्यामध्ये 1 ते 2 कप पाणी टाकायचं आणि त्याच्यामध्ये स्टँड किंवा छोटं पसरट भांडं ठेवून ते गरम करायला ठेवूयात. ज्या भांड्यात किंवा प्लेटमध्ये आपल्याला dhokla बनवायचा आहे त्याला आपण थोडंसं तेल टाकून ते तेल त्या भांड्यामध्ये सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने सगळीकडे तेल लावून घ्यायचं. इकडे आपल्या ढोकळ्यासाठी जे बॅटर बनवलेलं होतं ते पण छान व्यवस्थित भिजलं आहे. आता याच्यामध्ये आपण एका छोट्या चम्मचनी अर्धा चम्मच खायचा सोडा टाकणार आहोत. खायचा सोडा ह्या पूर्ण बॅटरमध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याला कंटिन्यू हलवत राहायचं. तुम्हाला आता इथे दिसतच असेल, जसं जसं आपला खायचा सोडा सगळ्या बॅटरमध्ये मिक्स होतोय तसं तसं आपलं पीठ एकदम फ्लफी होत चाललंय आणि मस्त फुगतंय. dhokla बनवण्यासाठी परफेक्ट मिश्रण तयार आहे. आता ज्या भांड्यामध्ये तेल लावलं होतं त्या भांड्यामध्ये आपण हे मिश्रण ओतून घेऊयात आणि इकडे आपलं स्टीमरही गरम झालं आहे. आता त्याच्यामध्ये हे dhokla वाफवण्यासाठी आता 15 मिनिट हे झाकण लावून मीडियम गॅसवर शिजू द्यायचं. तोपर्यंत आता इथे आपण फोडणी तयार करून घेऊ. फोडणीसाठी 1 चम्मच तेल, तेल गरम झालं की त्यात मोहरी, कढीपत्ता आणि लांबट चिरलेल्या 4-5 मिरच्या टाकायच्या. 15 मिनिटानंतर आता इथे आपला dhokla शिजलाय की नाही ते बघू. बघू शकता तुम्ही इथे आपला dhokla छान शिजला आहे आणि एकदम टम्म फुगला आहे. आता याला काढून 10 मिनिट थंड व्हायला ठेवून देऊयात.
थंड झाल्यानंतर आता हे dhokla एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. बघा, dhokla काढताना अजिबात कुठे चिपकला नाही आहे आणि चारही बाजूनी म्हणजे सगळीकडून एकदम छान फुगला आहे. आपण जी फोडणी बनवली होती ती आता ह्या ढोकळ्यावर टाकून घेऊयात आणि आपल्याला लहान मोठे ज्या आकाराचे पीस हवेत त्या आकाराचे पीस आपण इथे कट करून घेऊयात. तुम्ही नोटीस केलंच असेल, फोडणी बनवताना मी त्याच्यामध्ये साखर आणि पाणी अजिबात टाकलं नव्हतं, तरीही बघा dhokla कसा अगदी कापसासारखा मऊ लुसलुशीत आणि एकदम जाळीदार झाला आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा. Thank you for watching. Bye.